नमस्कार. मोहितरावने खूपच मोठी चूक केलेली असते. त्याने इंदूच्या इज्जतीवर हात टाकलेला असतो. त्यामुळे गोपाळने मोहितरावला चांगलंच तुडवलेलं असतं. गोपाळने मोहितरावची चांगलीच बोलती बंद केलेली असते आणि ओघाच्या भरात गोपाळ इंदूसमोर व्यक्त झालेला असतो. त्याने इंदूला म्हटलेलं असतं, इंदू, माझं तुझ्यावरती प्रेम आहे. माझ्या इंदूवरती जो कोणी हात टाकण्याचा प्रयत्न करेल ना, त्याचा जीव घेईन मी. तेव्हा मात्र इंदूच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर ही बातमी मात्र वाऱ्यासारखी गावात पसरलेली असते. ही बातमी ऐकून सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेवढ्यात गोपाळ सर्वजण गावात आलेले असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज इंदूच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, इंदू बाळा, तू बरी आहेस ना? तेव्हा इंदू बोलते, हो मी बरी आहे व्यंकू महाराज. गोपाळ तिथे अगदी वेळेवर आला, म्हणून तर मी वाचले, नाहीतर आज माझ्यावरती काय वेळ आली असती देवच जाणे. पण विठुराया आहे ना पाठीराखा, तो थोडीच माझ्या बाबतीत असं काही वाईट घडवणार आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडतात आणि मोठ्याने बोलतात, आता त्या मोहितरावला सोडणार नाही. कोण समजतो कोण हा स्वतःला? एखाद्या मुलीच्या इज्जतीवर हात टाकतो म्हणजे? नाही, त्याला सोडायचंच नाही. अरे आपण आपल्या गावातील सगळ्या बायकांना गोळा करूया आणि त्याच्या गळ्यात चपलांचा हार घालून त्याची धिंड काढूया. काही झालं तरीसुद्धा त्याला धडा शिकवलाच पाहिजे. हे ऐकून सगळ्यांना खूपच बरं वाटतं. त्यावेळेला शकुंतलाबाई म्हणतात, मोठ्या बाई, खरंच आज तुम्ही इंदूच्या पाठीशी अगदी ठामपणे उभं राहिलात. खरं सांगायचं तर मला खूप आनंद झालाय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, शकुंतले, मी असेन भलेही वाईट, खूपच वाईट असेल. तुम्हाला असं वाटत असेल कदाचित मी या पोरीच्या बाबतीत खूप वाईट वाईट वागते, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं ना तरीसुद्धा कोणत्याही मुलीच्या इज्जतीवरती हात टाकणं हे माझ्या कल्पनेत बसत नाही आणि मी त्या माणसाला सोडणार नाही. कोण समजतं कोण? खरं सांगायचं तर स्त्री म्हणजे वस्तू वाटली का तुम्हाला? आता मात्र मी त्या माणसाला सोडणार नाही. एकेकाने सगळ्यांनी मिळून त्याला धडा शिकवायचा आणि मोहितरावच्या घरात शिरून मोहितरावच्या झिंजा उपटत त्याला फरफटत शकुंतलाबाई, मोठ्याबाई, नारायणीताई आणि गावातल्या सगळ्या बायका घेऊन येतात. इंदूने तर त्याच्या चेहऱ्याला चांगलंच काळं फासलेलं असतं, तर मोठ्या बाईंनी चपलांचा हार घालत मोहितरावची चांगलीच गावातून वरात काढलेली असते आणि सगळेजण घोषणा देत असतात, मोहितराव बोडक्या मुर्दाबाद, मोहितराव बोडक्या मुर्दाबाद. तेव्हा मात्र मोहितरावला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मोठ्या बाई सटासट कानाखाली मारत इंदूच्या पायावर मोहितरावला टाकतात. तेव्हा मात्र मोहितराव चांगला चिडलेला असतो.
त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुझी हीच लायकी आहे, एखाद्या स्त्रीवरती हात टाकतोस म्हणजे काय? कोण समजतोस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? अरे जरा विचार कर, आज तू जे काही वागलायस ना ते खूप चुकीचं वागलायस आणि यासाठी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचं नाही म्हणजे नाही. आणि जर का माझ्या वाटेला जायचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र मोहितराव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला इंदू मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई किती ह्याला माफी मागायला सांगा, काही सांगा, तरीसुद्धा या नालायकाला मी माफ करणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू तू काळजीच करू नकोस, याने जे काही केलंय ना याची शिक्षा याला पोलीसच देतील. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, सोडायचं नाही या माणसाला, याला समजलं पाहिजे यांनी काय केलंय ते. आज त्याने माझ्या इंदूवरती हात टाकण्याचा प्रयत्न केला, माझ्या. हे शब्द व्यंकू महाराजांच्या कानावर पडतात आणि व्यंकू महाराज स्वतःशीच बोलतात, गोपाळ गोपाळ इंदूला माझी बोलला, नक्की गोपाळ आणि इंदूच्यात मैत्रीच आहे ना, की गोपाळ आणि इंदूच्यात दुसरं काही आहे? शकुंतलाला सांगायला पाहिजे इंदूशी बोलायला. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई मोहितरावच्या झिंजा उपटतात आणि त्याला म्हणतात, नाही का अजून सुद्धा वाटत नाही का मनाला की माफी मागावी म्हणून? अहो लाज कशी वाटत नाही हो तुम्हाला? खरं तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही, तुम्ही कधीच सुधारू शकत नाही. मुळात मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. खरं सांगायचं तर तुमच्यासारख्या माणसाचा जीवच घेतला पाहिजे, तुम्हाला फासावरतीच लटकवायला पाहिजे. पण काय करणार, शेवटी नाईलाज होतो आणि गप्प बसावं लागतं. पण आता मात्र शांत बसणार नाही आम्ही, आम्हाला सुद्धा तुम्हाला धडा शिकवायचाच आहे. त्यावेळेला लगेच सगळे गावकरी मोहितरावला चांगलेच तुडवतात. सगळे गावकरी खूपच चिडलेले असतात, कारण मोहितरावने त्यांच्या लाडक्या इंदूवरती नजर टाकलेली असते. त्यामुळे मोहितरावचा आता काय होणार देवच जाणे. मोहितराव चांगलाच चिडलेला असतो, पण गावकरी मात्र त्याला चांगलेच बदडत असतात. थोडक्यात त्याची लायकी गावकऱ्यांनी दाखवलेली असते. आता मात्र मोहितराव चांगलाच ओशाळलेला असतो, पण काही उपयोग नसतो, कारण गावकरी खूपच चिडलेले असतात. गावकऱ्यांना खूपच राग आलेला असतो. गावकरी मोठ्याने बोलतात, मोहितराव अहो तुम्ही तर एक नंबरचे नालायक निघालात, नालायक. अहो शाळा सुरू करणार म्हणून तुम्ही इंदूला त्रास द्यायचा प्रयत्न केलात, लाज कशी वाटली नाही तुम्हाला?
तेव्हा मात्र मोहितराव म्हणतो, प्लीज मला माफ करा, माझं चुकलं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, सॉरी, पण तुम्हाला माफ करायची मला गरज वाटत नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोहितराव खूपच चिडलेला असतो आणि मोहितरावला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मोहितराव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या गोष्टीबाबतीत काहीही बोलायचं नाही. मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे लवकरात लवकर जरा तरी विचार करा आणि नीट वागा. मोहितरावचा माज मात्र उतरलेला नसतो. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, बघितलं का व्यंकट भाऊजी, अजूनसुद्धा या माणसाला माज आहे. याला माफ नाही करायचं तर याला चांगलंच तुडवायचं, याची लायकी याला दाखवायची. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो जाऊ देत, कशाला उगाच कोणाची लायकी दाखवायची. मुळात मला तर आता या माणसाविषयी बोलायचंच नाही. हा माणूस काय लायकीचा आहे ते मला कळून चुकलंय. आणि खरं सांगू का वहिनी, उगाचच आपले हात घाण करून का घ्यायचे? अहो ही लोकच अशी असतात. त्यावेळेला लगेच मोहितराव बोलतो, एकेकाला सोडणार नाही. तुम्ही आता माझ्याशी जे काही वागलायत ना त्याची शिक्षा मात्र तुम्हाला मिळणार आणि त्याची शिक्षा तुम्हाला भयंकर मिळणार आणि अशी तशी नाही, खूपच भयानक. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, जरासुद्धा लाज वाटत नाही? आपण काय केलंय काय नाही याचा तरी विचार करावा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंनी जे काही मोहितरावच्या बाबतीत केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.